शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या गरम मसाला या चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे पुरणपोळी. चला मग किचनमध्ये या खायला. चला तर मग आज बनवूया मस्त अशी पुरणपोळी थाळी. चला तर मग त्यासाठी चणाची डाळ घेतलेली आहे मी, हरभरा डाळ जी बोलतो आपण ती, तर ती घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे व्यवस्थित. नंतर ती धुवून घेते आहे. तर चांगलं पुरण होण्यासाठी तर तुम्ही अर्धा तास किंवा एक तास ती भिजत पण घालू शकता, पण मी इन्स्टंट करणार आहे लगेच. तर मी कुकरमध्ये धुवून टाकलेली आहे ती डाळ. नंतर त्यामध्ये डाळ पूर्णपणे अशी बुडेल एवढं आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे जास्त उतू पण जाणार नाही आणि पाणी एकदम मापामध्ये असेल एवढं पाणी टाकायचं आहे. नंतर थोडंसं मीठ, तेल आणि हळद टाकायचे आहे. नंतर सर्व टाकल्यानंतर जे आहे कुकर लावून घ्यायचं आहे आणि त्याचे साधारण चार शिट्ट्या करायच्या आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. नंतर मैदा घेतलेला आहे मी, गरम करून तेल घेते, त्यामध्ये मोहन टाकायचं आहे आपल्याला. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी आणि हे सर्व मोहन जे आहे ते त्यावरती टाकायचं आहे मैद्यावरती. तर या मैद्याच्या पोळ्या आहेत, तुम्ही गव्हाच्या पण करू शकतात, गव्हा पण गव्हाच्या पण छान लागतात. तर मी हे जे आहे मैदा तो मळून घेते आहे व्यवस्थित एकदम. तर मैद्याच्या पोळ्या आहेत म्हणून असं नाही की त्या कडकच होतात, खूप छान सॉफ्ट अशा पोळ्या बनतात. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर थोडंसं तेल लावून अजून मी एकदम सॉफ्ट असं तो त्याचा डो तयार करून घेणार आहे. हे बघा, थोडा अजून मळून घेते आहे हाताच्या साहाय्याने, एकदम सॉफ्ट असा डो आहे तो. आणि मळून झाल्यानंतर हे जे पीठ आहे ते साधारण दोन तास तरी भिजलं पाहिजे, म्हणजे मुरलं पाहिजे ते. त्याच्या खूप छान एकदम सॉफ्ट अशा पोळ्या येतात आणि दुसऱ्या दिवशी पण वाटत नाही की त्या कडक झाल्या किंवा काही, तर वातड पण नाही होते. तर त्यासाठी दोन तास तरी किमान आपल्याला ते साईडला ठेवायचं आहे. मी हे नऊ वाजता म मळलेलं आहे पीठ आणि मी पोळ्या ज्या आहेत ते बारा वाजता केलेल्या आहे. तर एवढं मी त्याला मुरू दिलेलं आहे व्यवस्थित, एकदम सॉफ्ट असं मळलेलं आहे आणि झाकण ठेवून साईडला ठेवून दिलेलं आहे. नंतर आपली डाळ जी आहे ती थंड झाल्यावर नंतरच कुकर खोलायचा आहे. डाळ शिजलेली आहे एकदम आपली आणि त्यामध्ये थोडंसं पाणी होतं ते ते मी काढून घेतलेलं आहे. आणि हे पाणी जे आहे डाळीचं ते पाणी जे आहे ते आमटीसाठी ठेवलेलं आहे आणि अजून थोडीशी डाळ जी आहे ती त्यामध्ये टाकलेली आहे. तर याची आपण आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी आता अजून लागणार आहे आपल्याला थोडीशी इलायची, बडीशोप आणि सुंठ. हे जे तिन्हीचं मिश्रण जे आहे ते बारीक पावडर त्याची तयार करून घ्यायची आहे मिक्सरला. आणि हे बघा अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. आणि नंतर गूळ घेतलेला आहे मी. हा जो गूळ आहे तो अर्धा किलो आहे, त्यातला मी अर्धाच घेतलेला आहे, अर्धा आणि थोडासा असेल जास्त त्यामध्ये, तर तो चाकूने कट करून घेतलेला आहे. आपली जी शिजलेली डाळ आहे ती स्लो गॅसवरती कुकर आपला चालू ठेवायचा आहे.
आणि जो गूळ आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. गूळ टाकल्यानंतर ते जे मिश्रण आहे ते हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही ते. आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची. साखरेने अजून छान पुरण बनतं, एकदम सॉफ्ट, आणि पोळ्या पण खूप छान येतात. तर साखर आणि पुरण म्हणजे साखर ही फक्त थोडीशीच टाकायची आहे त्यामध्ये. आणि अशा प्रकारे आपलं पुरण जे आहे तयार करून घ्यायचं आहे. नंतर हे जे सुंठाची पूड आहे, सुंठ बडीशोपची, ती चाळणीने मी चाळून घेते आहे आणि ही पावडर जी आहे ती आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे पुरणाच्या याच्यामध्ये. हे बघा, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान बडीशोपमुळे खूप छान टेस्ट येते त्याला आणि छान लागतात पोळ्या. तर बडीशोप पण नक्की ॲड करा त्यामध्ये. अशा प्रकारे बघ आपलं जे पुरण आहे ते घट्ट झालेलं आहे एकदम. आणि आपला जो चमचा आहे पुरणामध्ये असं उभा राहायला पाहिजे, तर ते पुरण एकदम परफेक्ट झालं असं समजायचं आहे. नंतर माझ्याकडे हे जे भांडं आहे ते पुरणाचा वाटायचं आहे. तर या भांड्यामध्ये मी जे आहे ते आपलं पुरण टाकून ते वाटून घेणार आहे. एकदम बारीक वाटलं जातं आणि एकदम इझी पण आहे. तर चाळणीने पण वाटू शकता तुम्ही. हे बघा, अशा प्रकारे जे आहे पुरण तयार होतं यामध्ये, मस्त सुटसुटीत एकदम. आणि पुरण आपलं वाटून झालेलं आहे. मी ते साईडला ठेवून देणार आहे थोडा वेळासाठी, थंड होईल तोपर्यंत. नंतर मसाला लागणार आहे, आमटीचा मसाला आहे, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, हे सर्व जे आहे ते आपल्याला आमटीसाठी लागणार आहे. नंतर तवा घेतलेला आहे लोखंडी मी, त्यावरती कांदा आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित एकदम. जास्त काळा पण नाही करायचं आहे, ब्राऊन थोडासा कलर येईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे मस्त कांदा आणि खोबरं. आणि नंतर ते खोबरं पण भाजायचं आहे. नंतर काढून घेऊन थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. थोडासा मी तांदूळ घेतलेले आहे, आता याचा भात लावून घेते आहे. भात लावल्यानंतर आपण जो मसाला आहे तो मी वाटून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे जो मसाला आहे तो वाटून घेतलेला आहे मी. नंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं नंतर कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता एकदम फ्रेश आहे, तो एकदम तडतडला की त्यामध्ये मी लसूण टाकलाय टाकलाय ठेचून टाकलेला आहे लसूण थोडासा. फोडणीमध्ये, आमटीच्या फोडणीमध्ये लसूण जर टाकला तर खूप छान टेस्ट येते. आणि थोडासा खोबऱ्याचा जो किस आहे तो टाकलेला आहे आणि ते तेल जे आहे त्यावरती तळून घेणार आहे मी. हे बघा अशा प्रकारे. आणि त्याची जी फोडणी आहे ती आता रेडी झालेली आहे. आणि नंतर आपण त्यामध्ये जे लाल तिखट आहे, काश्मीरी लाल मिरची, ती टाकलेली आहे मी. हे बघा, साधारण दोन चम्मच काश्मीरी लाल मिरची आहे ती टाकून मिक्स करून घेते आहे व्यवस्थित. नंतर आपलं जे वाटलेलं मिश्रण आहे मसाल्याचं ते टाकलेलं आहे आणि मसाला मस्त व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे गॅस स्लोच ठेवायचा आहे मसाला तळण्यासाठी, नाहीतर मसाला लागतो आणि थोडासा कडू पण होतो. त्यासाठी आपल्याला तसंच स्लो गॅसवरतीच मसाला करून घ्यायचा आहे. नंतर थोडंसं चवीपुरतं मीठ, एक चम्मच गरम मसाला आणि एक चम्मच गोडा मसाला. गोडा मसाला जो आहे तो नक्की तुम्ही आमटीमध्ये ॲड करा, खूप छान बनते आमटी. आणि नंतर जी डाळ आहे आणि थोडंसं जे डाळीचं पाणी आहे ते त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि पाणी नंतर हे जे आहे ते गरम पाणी मी त्यामध्ये टाकलेलं आहे. हे बघा, आणि उकळी आल्यानंतर आपली जी आमटी आहे ती एकदम रेडी आहे. हे बघा, थोडीशी पातळ ठेवायची आमटी म्हणजे कसं प्यायला मजा येते. हे बघा, तर्री पण येते मस्त छान. अशा प्रकारे आपली आमटी रेडी आहे. नंतर आता बनवूया आपण मस्त पोळ्या. तर पोळ्या लाटण्यासाठी मी मैद्याचा जो पिठाचा गोळा आहे तो घेतलेला आहे एक छोटासा आणि तो त्याची पारी तयार करून घेते आहे. हे बघा, हलक्या हाताने पारी तयार करायची आहे आणि त्यामध्ये पुरण जे आहे नेहमी जास्त भरायचं आहे. पिठाचा गोळा थोडासा छोटा असला तरी चालेल, पण पुरण जे आहे ते त्यापेक्षा डबल असायला हवं. हे बघा, अशा प्रकारे डबल पुरण घेतलेलं आहे आणि ते बंद करून घेते आहे मी. आणि गोल जसं आपण हे बनवतो काय पराठा बनवतो तसं पण करू शकतात. मग एकदम हलक्या हाताने त्याला प्रेस करून लाटून घेणार आहे व्यवस्थित मी. एकदम हलक्या हाताने लाटायच्या आहेत पोळ्या ज्या आहेत त्या आपल्या. प्रेशर बिलकुलही द्यायचं नाही, नाहीतर ते पुरण जे आहे ते लाटण्याला किंवा पोलपटाला जे आहे ते चिटकू शकतं. त्याच्यामुळे एकदम हलक्या हाताने पुरणपोळी जी आहे ती लाटायची आहे आणि बारीक एकदम म्हणजे पातळ एकदम मस्त पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम सॉफ्ट आणि नरम बनते मस्त अशी. हे बघा, अशा प्रकारे लाटून घेतलेली आहे मी. ऑलमोस्ट आपली पोळी जी आहे ती रेडी आहे. आता आपण ती भाजायला घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे. तर कोणी ते पोळपाटावरती कपडा पण बांधू शकता आणि पेपर पण बांधू शकता, पेपर पण लावू शकता, त्याने पण छान बनतात पोळ्या, म्हणजे चिटकत वगैरे नाही काही. आणि अशा पण केल्या तरी असंही पण चिटकत नाही. नंतर मी तव्यावरती टाकलेलं आहे आणि ती भाजून घेणार आहे मस्त तूप किंवा तेल टाकून. मी तूप टाकलेलं आहे, तुपाचे जरा मस्त लागतात पोळ्या. हे बघा, एका साईडला झालेले आहे, त्यावर तूप टाकलेलं आहे आणि आता हे दुसऱ्या साईडने पण मी भाजून घेते आहे व्यवस्थित एकदम. हे बघा, अशा प्रकारे तूप टाकायचं किंवा तेल टाकायचं आहे. मस्त कंजूशी बिलकुल करायची नाही तूप किंवा तेल टाकण्यामध्ये, आणि पुरणपोळीला तर बिलकुलच नाही. हे बघा, कशी एकदम मस्त आपली पुरणपोळी जी आहे ती फुगलेली आहे. तुम्हाला जर शॉर्ट्स व्हिडिओ बघायचा असेल पुरणपोळीचा तर तो पण आपल्या ज्या आपला अकाउंट आहे त्याच्यावर मी टाकलेला, अपलोड केलेला आहे. अशा प्रकारे सर्व पोळ्या ज्या आहेत मी त्या बनवून घेतलेल्या आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी आपण बघत राहू आपल्या चॅनलवरती. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.